होळी धुळवडीनिमित्त मित्र आणि शत्रूही गळाभेट घेतात, त्यामुळे राजकारण विरहित होळी साजरी करूया असा सल्ला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल होळी सणानिमित्त ठाण्यातील टेंभीनाका येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमादरम्यान दिला आहे. त्यामुळे राजकारण नको, फक्त होळी आणि होळीचा आनंद साजरा करूया असंही त्यांनी सांगितलं. या होळीमध्ये वाईट प्रवृत्ती, संकट, अरिष्ट सगळं जळून खाक होऊ दे, तसंच राज्यातल्या जनतेला सुखाचे समाधानाचे दिवस येऊ देत असंही त्यांनी सांगितलं. नैसर्गिक रंगांचा वापर करत होळी धुळवड साजरी करावी असं आवाहन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेला होळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे प्रवक्ते ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के, कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे तसंच अनेक राजकीय नेत्यांसह शिवसैनिकही उपस्थित होते. टेंभी नाक्यावर शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या धुळवडीला सुरुवात केली होती. हीच परंपरा आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू ठेवली आहे. लवकरच लोकसभा उमेदवारांची यादीही जाहीर होईलच, परंतु आज फक्त आणि फक्त होळी असं बोलून मुख्यमंत्र्यांनी राजकीय भाष्य करण्यास प्रामुख्यानं टाळलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद आश्रमात जाऊन आनंद दिघे यांच्या तसबीर आणि त्या परिसरातील दिघे यांच्या पुतळ्यास रंग लावून जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ठाणेकर नागरिकांसह शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, पोलीस आणि पत्रकार आदी मंडळींनाही रंग लावून रंगांची उधळण केली. यावेळी राज्यातील जनतेला, शेतकरी, कष्टकरी, कामगार, समाजातील सर्व घटकांना शुभेच्छा देत त्यांच्यात बदल घडू दे, त्यांना सुख आणि समाधान येऊ दे अशा सदिच्छा त्यांनी व्यक्त केल्या. तसंच राज्य आणि केंद्र सरकार मिळून या राज्याचा देखील चांगला विकास आम्ही करत असल्याचं सांगत होळी ही पर्यावरणपूरक असावी, केमिकलऐवजी नैसर्गिक रंगांचा वापर करून विविध रंगांची उधळण करावी असं आवाहन देखील त्यांनी केलं. यावेळी शिवसेनेचे प्रवक्ते ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के, कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे तसंच अनेक राजकीय नेत्यांसह शिवसैनिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजोबा हा नातवाचा पहिला मित्र असतो आणि नातू हा आजोबाचा शेवटचा मित्र असतो. नातवंड म्हणजे आजोबांसाठी दुधावरची साय, अगदी जीव की प्राण. ते वागतातच इतकं प्रेमानं तर कशाला नातवंड घाबरतील त्यांना. असाच आजोबा आणि नातवाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हे आजोबा म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. देशभरात होळीचा उत्सव साजरा करण्यात आलाय, तर अनेकांनी या दिवशी रंग खेळत पार्टी केली असेल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल आपल्या ठाणे येथील निवासस्थानी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली.
नातू रुद्रांश याच्याकडून रंग लावून घेत त्यांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यावेळी त्यांच्या पत्नी लता शिंदे, मुलगा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे तसंच नातू रुद्रांश आणि घरातील कर्मचारीही सहभागी झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या ठाणे येथील शुभदीप या निवासस्थानी आपला नातू रुद्रांश, मुलगा खासदार श्रीकांत शिंदे तसंच आपल्या पत्नी आणि अन्य कुटुंबियांसोबत रंगपंचमी उत्साहात साजरी केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या कार्यकर्त्यांसोबत रंग खेळणं तसंच कुटुंबाची सुरक्षा पाहणारे पोलीस कर्मचारी आणि अन्य कर्मचाऱ्यांसोबतही त्यांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी सर्व राज्यातील जनतेला रंगपंचमीच्या शुभेच्छा देताना कर्मचारी आणि पोलीस बांधवांना गोड खायला घालून मुख्यमंत्र्यांनी या सणाचा आनंद अधिक द्विगुणित केला. होळी धुलिवंदनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या. या सणाच्या उत्सव उत्साहातून सुख, समृद्धी आणि आनंदाच्या क्षणांची उधळण व्हावी अशी मनोकामना व्यक्त करून पर्यावरणपूरक होळीचे नैसर्गिक रंगाच्या वापराचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. धुलिवंदनाच्या नावाखाली मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या 173 तळीरामांवर ठाणे शहर वाहतूक शाखेनं रविवारी रात्री आणि सोमवारी दिवसभरात कारवाई केली. तब्बल 1542 विना हेल्मेट दुचाकी स्वारांवरही कारवाई केल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर विनय राठोड यांनी दिली आहे. होळी तसंच धुलिवंदनाच्या नावाखाली मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकांविरोधात वाहतूक नियंत्रण शाखेनं संपूर्ण ठाणे शहर आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात 24 आणि 25 मार्च अशी 2 दिवस नाकाबंदी करून कारवाईची मोहीम सुरू केली. ठाणे, भिवंडी, कल्याण आणि उल्हासनगर या 4 विभागातील 18 युनिटमध्ये सुमारे 500 अधिकारी कर्मचारी यांच्या चमूनं 40 ब्रीथ अॅनालायझरद्वारे मुख्य नाक्यांवर तपासणी केली. याच तपासणीमध्ये मोटर वाहन कायद्याखाली ड्रंक अँड ड्राईव्हचे 173 खटले दाखल करण्यात आले. दुचाकीवर ट्रिपल सीट प्रवास करणाऱ्या 663 चालकांवर कारवाई झाली, तर विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या 1542 चालकांसह जादा प्रवासी नेणाऱ्या 365 रिक्षा चालकांवरही सोमवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत कारवाईचा बडगा उगारल्याची माहिती ठाणे वाहतूक शाखेनं दिली आहे. होळीनिमित्त सहजीवन सोसायटी, सुनीती सोसायटी आणि समर्थ सोसायटी तसंच गणेशनगर या ठिकाणी काल ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांनी आपल्या विश्वस्त सहकाऱ्यांसोबत भेट दिली. या अनोख्या संध्याकाळी त्यांनी समाजातील एकोप्याची गरज आणि योगदानाचं महत्त्व सांगून जाणीव जागृत केली. यावेळी भास्कर यांच्यासोबत त्यांचे विश्वस्त सहकारी, ज्येष्ठ नागरिक आणि स्थानिक युवकही उपस्थित होते. समारोहाच्या प्रारंभी भास्कर यांनी होळीच्या उत्सवाची महत्त्वाची आणि सामाजिक एकत्रित संदेशाची व्याख्या केली. त्यांनी समाजातील विविध स्तरातील लोकांना एकत्र आणणाऱ्या या सणाची सौंदर्यता आणि योगदान सांगितलं. सोसायटीच्या संयुक्त उपक्रमामुळे होळीचा उत्सव अधिक सुंदर आणि मनमोहक झाला होता.
यानंतर भास्कर यांनी उपस्थित सर्वांना आवाहन केलं की ते समाजातील विविध समस्यांवर मात करण्यासाठी एकत्र येतील आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी सहकार्य करतील. त्यांनी विशेषतः युवकांना प्रेरित केलं की ते समाजसेवेत सक्रिय सहभाग नोंदवतील आणि समाजाच्या उत्थानासाठी काम करतील. संध्याकाळ संपल्यावर सोसायटीच्या सदस्यांनी भास्कर यांचे आभार मानले आणि त्यांच्या मार्गदर्शनाचे आणि ज्ञानाचं मूल्यमापन केलं. या भेटीमुळे समाजातील एकत्रिताचा विचार वाढीस लागला आणि अनेकांना समाजसेवेच्या दिशेनंही त्यांनी प्रवृत्त केलं. असा हा कार्यक्रम निश्चितच समाजातील एकोप्याचा आणि सहकार्याच्या भावनेचा प्रसार करण्यासाठी एक उत्तम पर्याय ठरला. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील धुलिवंदन हा सण निळकंठ सोसायटीच्या रहिवाशांसोबत ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत मोठ्या उत्साहात साजरा केला. या विशेष प्रसंगी सर्व रहिवाशी आणि अतिथी उत्साहित होते. सकाळी सूर्योदयापासूनच सोसायटीच्या आवारात रंगांची उधळण सुरू झाली होती. बच्चे कंपनी, तरुण, वृद्ध सर्वांनीच मिळून हा सण साजरा केला. बैरीशेट्टी यांनी आपल्या भाषणात सामाजिक सद्भावना, एकता आणि पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व सांगितलं. त्यांनी रहिवाशांना नैसर्गिक रंगाचा वापर करण्याचं आवाहन केलं, जेणेकरून पर्यावरणाला कोणतीही हानी पोहोचू नये. सोसायटीच्या लहान मुलांसाठी रंग खेळण्याच्या विविध स्पर्धा आणि कला कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या. यावेळी रंग आणि पाण्याचा संयमित वापर करण्याच्या संदेशावरही भर देण्यात आला. तर संध्याकाळी सर्वांनी मिळून होलिका दहन केलं, ज्याद्वारे आपल्या आयुष्यातील नकारात्मक विचार आणि अडचणींचं प्रतिकात्मक दहन केलं जातं. या कार्यक्रमाचं आयोजन इतक्या सुंदर पद्धतीनं केलं गेलं होतं की सर्व रहिवासीही आनंदित झाले. विशेष करून बैरीशेट्टी यांच्या प्रेरणादायी शब्दांनी सर्वांनाच उत्साहित केलं. असं आयोजन समाजातील एकता आणि भातृत्वाचा संदेश पसरवण्यासाठी महत्त्वाचं आहे. बैरीशेट्टी यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून निळकंठ सोसायटीच्या रहिवाशांना एकत्रित आणून एक सुंदर असा सामाजिक संदेश दिला.